मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत पैसे काढण्याचे मशीन बघितले असेल, फिल्टर प्लांटवर कार्ड स्वाईप करून किंवा पैसे टाकल्यानंतर पाणी देणारे मशीन बघितले असेल, पण आज तुम्हाला पैसे टाकल्यानंतर दूध देणारे मशीन दाखवत आहोत. हे मशीन ग्राहकांसोबतच ज्यांना माणूस न ठेवता दूध विक्रीतून पैसा कमवायचा आहे त्यांना सुद्धा खूप फायद्याचे ठरणार आहे. बेरोजगारांनाही या माध्यमातून रोजगाराची संधी मिळणार आहे. नाशिक शहरातील इंजिनियर असलेल्या भावसार बंधूंनी हे दुधाचे ATM machine बनवले आहे. विशेष म्हणजे हे मशीन अनेक शहरांमध्ये चांगल्या रीतीने काम करत आहे. Milk ATM कसे काम करते, ग्राहकांसाठी कसे सोयीचे आहे आणि ज्यांना हे मशीन घेऊन पैसा कमवायचा आहे त्यांना काय करावे लागेल याविषयीची सविस्तर माहिती भावसार बंधूंनी या व्हिडिओत दिली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघावा.
नमस्कार, माझं नाव यश भावसार.
नमस्कार, माझं नाव शुभम अनिल भावसार. आम्ही भावसार बंधू आज शिवार या चॅनलवर एक अनोखी माहिती घेऊन आलो आहेत AATMIL Milk ATMची. तर प्रेक्षक हो, हे मशीन आम्ही स्वतःनी डेव्हलप केलेलं आहे आणि 2017पासून आम्ही हा व्यवसाय रन करत आहोत. तर या मशीनची आम्ही थोडक्यात माहिती देणार आहोत. तर सर्वप्रथम हे मशीन काय आहे आणि हे लाभार्थी कोण आहे हे आम्ही तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर सर्वप्रथम जे दूध उत्पादक आहेत किंवा जे दूध वाटणारे आमचे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी हे सर्वात महत्त्वाचं मशीन आहे. आणि दुसरे जे अर्बन इंडियन आहेत किंवा जे आजचे ग्रॅज्युएट भारतीय आहेत ज्यांना व्यवसाय करायची खूप तीव्र इच्छा आहे पण त्यांना कुठेतरी मार्ग हवा आहे, तर त्यांच्यासाठी हे मशीन फार उपयोगी पडणार आहे. तर मशीनबद्दल थोडक्यात माहिती म्हणजे असं की 24 तास 7ही दिवस 365 दिवस वर्षातले तुम्ही दूध वाटप करू शकता या मशीनच्या माध्यमातून. याच्यात तुम्ही सिंगल टाकीचं मशीन म्हणजे फक्त गाईचं किंवा म्हशीचं दूध किंवा दोन टाक्यांचं मशीन ज्याच्यात गाईचं आणि म्हशीचं दूध हे दोन्हीही स्टोअर करू शकतात आणि मिनिमम 24 तास ते 48 तास याच्यातून दूध तुम्ही वाटप करू शकतात. याच्यात जसं तुम्ही आधी वाटप करत होते, जसं पिवळं, पांढरं, हिरवं, निळं कार्ड होतं, पर्पल कार्ड होतं, त्याच्याऐवजी तुम्ही हे स्मार्ट कार्ड वाटप करू शकतात कस्टमर्सला, जे तुमचे डेली कस्टमर्स आहेत ते. आणि याची जी माहिती आहे तर मशीनसोबत एक मायॲटमिलचं ॲप मिळणार आहे तुम्हाला, तर त्या ॲपवरून तुम्हाला याची सगळी माहिती त्याच्यावर स्टोअर करता येईल. ग्राहकांची टोटल 5 माहिती तुम्हाला द्यायची गरज आहे. कार्डचा नंबर, प्रत्येक कार्डचं एक युनिक नंबर असतं, कस्टमरचं नाव, त्याच्यानंतर पत्ता, फोन नंबर, कितीचा रिचार्ज केला आहे त्यांनी ते, आणि प्रीपेड कार्ड आहे का पोस्टपेड कार्ड आहे याची माहिती तुम्हाला त्या ॲपमार्फत टाकायची आहे. हे झालं तुमचे रोजचे येणारे कस्टमर्स. आणि जे क्वचित तुरळक येणारे कस्टमर्स आहेत तर त्याच्यासाठी UPI म्हणजे QR कोडमार्फत दूध उपलब्ध होतं. आणि जे कॅशमार्फत दूध घेणारे आहे, जसं 50 रुपयाचं दूध झालं, 100 रुपयाचं दूध झालं, तर ते याच्यामार्फत पण दूध घेऊन जाऊ शकतात. आता समजा याच्यात कस्टमरनी 1000 रुपयाचा रिचार्ज टाकला आहे आणि रोज तो कस्टमर येऊन 100 रुपयाचं दूध घेऊन जातोय, तर 9व्या किंवा 10व्या दिवशी त्याला परत रिचार्ज टाकायची गरज पडू शकते. तर त्याच्यासाठी काय केलं आहे आपण, रिचार्ज युजिंग QR code किंवा रिचार्ज युजिंग कॅश हे पण आपण ऑप्शन ठेवलेलं आहे. म्हणजे कस्टमरचा जो रिचार्ज करायची पद्धत आहे ती पण तुम्हाला काउंटरपर्यंत यायची गरज नाही आहे, ते पण कस्टमर स्वतःच्या स्वतः याच्यावर रिचार्ज करू शकतं. आणि याचा जो मंथली बिल आहे, मंथली बिल म्हणजे महिन्याच्या शेवटी जे चिठ्ठी तुम्ही आजपर्यंत देत आलेत दूध उत्पादक किंवा दूध विक्रेते जे आहेत, तर त्याचं डायरेक्ट व्हॉट्सॲपमार्फत या ॲपच्या मार्फत तुम्ही कस्टमरला देऊ शकता. तर हे झालं डेली कस्टमरसाठी. आणि वीकली कस्टमर्सचं कसं आहे किंवा मग जे तुरळक येणारे कस्टमर्स आहेत तर त्याचा जे QR कोडमार्फत किंवा कॅशमार्फत येणारं दूध आहे तर याचा तुमचा पूर्ण हिशोब त्या ॲपवर तुम्हाला समजू शकतो. तर त्याचा ॲपचं माहिती यश तुम्हाला थोडक्यात देईल.
नमस्कार, मी तुम्हाला ॲपची माहिती देतो. हे असं एक माय ॲटमिल नावाचं ॲप येतं. हे ओपन केल्यानंतर तुम्हाला जेवढे तुमच्या मशीन्स सगळे तुम्हाला इथे दिसणार आहेत. आता या मशीन्सच्या सेटिंग्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला याच्या सगळ्या सेटिंग्स चेंज करता येणार आहे. फॉर एक्झाम्पल, या मशीनचं नाव तुम्हाला चेंज करता येणार आहे. त्याच्यानंतर मास्टर कार्डसाठीचा जो रेट आहे तो मास्टर कार्डसाठीचा जो रेट आहे तो इथे टाकू शकतो. जो नॉर्मल कार्डसाठी जो रेट आहे तो तुम्ही टाकू शकतात. आता या मशीनमध्ये किती क्वांटिटी दूध आहे हे इथे तुम्ही टाकू शकतात. त्याच्यानंतर याच्यावरचा जो फोटो आहे तो बदलू शकतात. याचा बॅकग्राऊंडचा फोटो तुम्ही बदलू शकतात, व्हिडिओ बदलू शकतात, म्युझिक बदलू शकता. हे सगळं तुम्ही इथून चेंजेस करू शकतात. आता जर तुम्हाला कस्टमर्स बघायचं तर तुम्ही कस्टमर्सवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे पूर्ण लिस्ट येणार आहे कस्टमर्सची. इथे जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला तो कस्टमर सापडणार आहे नावाने. इथे त्याची पूर्ण हिस्ट्री मिळणार आहे. आता जे लालमध्ये आहे हे तुम्ही विकलेले आहेत आणि जे हिरवे आहेत हे त्यांनी रिचार्ज केलेले आहेत. आणि हे इथे खाली त्यांचा आजचा अवेलेबल बॅलन्स मिळतोय. जर तुम्हाला या कस्टमरला रिचार्ज करायचं असेल तर तुम्ही ॲपद्वारे सुद्धा रिचार्ज करू शकतात. जर तुम्हाला यांची कुठली प्रिंट वगैरे जर काढायची असेल तर इथं जाऊन तुम्ही त्यांची प्रिंट काढू शकतात. त्याच्यानंतर जर तुम्हाला एडिट करायचं असेल तर ते पण तुम्ही इथून करू शकतात. आता हे झालं तुमचं ॲप. आता दुसऱ्या याच्यात ॲप येतं कस्टमर साईडचं ॲप. म्हणजे जो कस्टमर तुम्हाला जोडलेला आहे तो ॲपद्वारे सुद्धा तुम्हाला जोडलेला आहे. तर एक ह्या दूध बिल नावाचं एक तुम्हाला ॲप मिळतं जे कस्टमर्स डाउनलोड करू शकतात आणि ते कस्टमर्सला हवे त्या तारखेपासून ते हवे त्या तारखेपर्यंतचा तो चेक करू शकतो की आपण कुठल्या दिवशी कुठल्या वेळेला कुठल्या पद्धतीने हे दूध घेतलेलं आहे. जे नेगेटिव्हमध्ये आहेत त्यांनी ते दूध घेतलेलं आहे, त्यांच्या अकाउंटमधून ते पैसे मायनस झालेले आहेत. आणि हा जे खाली आहे हे त्याचं रिचार्ज जो आहे तो दाखवतोय. अशा पद्धतीचे तुम्हाला दोन ॲप मिळतात मशीनसोबत.
तर आता हे मशीन घेणारे कोण आहे? आता फॉर एक्झाम्पल हे इंगळे बंधू आहेत, तर यांचं आईस्क्रीम पार्लर आणि केक शॉप आणि बेकरी पण आहे. तर असे फळ विक्रेते आहेत, भाजी विक्रेते आहेत, त्याच्यानंतर केक शॉप्स आहे, बेकरी आहे, ज्याचं किराणा दुकान आहे ते आहेत, किंवा ज्याचं दूध व्यवसाय हा स्वतःचा आहे तर ते लोक हे मशीन घेऊ शकतात. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकतात. यशचाही नंबर आहे, माझाही नंबर आहे. तर 50% टाकून तुम्ही ॲटलिस्ट काम तरी सुरू करू शकतात. ज्यांचे सोसायटीच्या खाली भरपूर जागा आहे तर ते असे ATMs लावून एक वेगळा सेकंडरी सोर्स ऑफ इन्कम म्हणजे ज्याला साईड इन्कम म्हणतो आपण, ते जनरेट करू शकतात. ज्यांना रोजगार नाही आहे किंवा ज्यांना एक व्यवसाय करायचा आहे, जे संधी शोधत आहे, तर ते हे असे ATMs लावू शकतात. तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कधीही फोन करू शकतात आम्हाला. जय हिंद, जय maharashtra.